श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आज आपण त्याची माहिती जी बघूया. चला, कसं करता मा महिन्यातल्या मार्गशीर्ष महिन्यातली पहिला गुरुवारची पूजा. चला माझ्यासोबत आज. चला, आता बाजू ठेवलेला आहे हा बघा, इथं बाजू ठेवलेला आहे. आता त्याच्यावर आपण लाल कपडू आई बस टाकूया माताला बसायसाठी. हे बघा, असं कॉटनचा लाल कपडा घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला पिवळा आवडला तर पिवळा बी घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला जे रंग आवडला तो घेऊ शकता, लाल अथवा पिवळा. आता बघा आपण आपली आई कशी सुंदर तयार बसलेली आहे बघा तयार होऊन. आता त्याला आपण त्यांना साडी घालूया. ही साडी मैंने आमच्या इथून पूजा पूजा स्टोअरमधून घेतलेलं आहे बघा. ते छान आहे ना. हे बघा त्यांचा रंग किती सुंदर आहे बघा. हे बघा सुंदर कलर आहे त्यांचा बघा साडीचा, पिवळा हिरवे काठ आहेत, खूप सुंदर दिसते बघा ही साडी. आता त्यांना आपण नेसूया. हे बघा मी तांदूळ घेतले, त्या तांदूळात आपण आईला बसू. आता पहिला आईला आपण इथं बसून रेडी करू, त्यांचा साज सिंगार करू बघा. हा मुखवटा मैंने भी पूजा स्टोअरमधूनच घेतला आहे. हे बघा किती छान दिसते आई बघा.
थांबा.
या डब्यात मी सगळं आईचा शिंगार ठेवते महालक्ष्मीच्या. हे बघा त्यांचा सुंदर नेकलेस आहे. हे बघा खूप छान आहे बघा, मोतींचा आहे बघा हा. हा ही ब छोट्या असे माळ आहे मस्त. हे बघा, हे बघा खूप सुंदर माळा आहे बघा मोतींची. त्यांना घालूया आपण ही. स्टॉप कर त्यांना पहिले गजरे वगैरे तर घालले. ही सुंदरशी बघा नथ आहे आईची. आता आपण त्यांना घालूया नथ.
हे बघा किती छान दिसते, मस्त दिसते ना बघा नथ. हे बघा आईला आपण सिंगार केला बघा किती छान. त्यांना पहिले गजरा वगैरे तर घालले बघा. आता ही आईला आपण गजरा घालूया. खूप सुंदर गजरा आणलाय बघा मी. आमच्याकडे हे गजरे भेटतात जास्त. हे बघा सुंदरसा गजरा. आईला आपण तांदूळामध्ये बसूया. बघा किती सुंदर तयार झाले आपले आई साहेब. हे बघा सा सुंदरशी लक्ष्मी आई आपली तयार झाली आहे बघा. आता आपण पुढची पूजा करू. आईला पहिले बसून देऊ आपण पाठीवर. हे बघा आमची आई तयार झाल्या. आता आपण दुसरी पूजा करू, सुरुवात करू. चला हे बघा आपण तांदूळ पिवळे केले आहेत कळसासाठी. तांदूळ हळद टाकून थोडं पाणी टाकून हे तांदूळ रेडी करायचे आपण हळदीवाले. हळद आहे ना आपल्या लक्ष्मी आईला खूपच प्रिय आहे. आपण तिथं डिश ठेवू. आता आईजवळ कळस भरू पाण्याचा. हे बघा असं छोटासा तांब्याचा लोटा घ्यायचा, त्यात आता आपण एक रुपया नाणा टाकायचा, हळदी कुंकू व्हायचे त्यात तांदूळ थोडे, एक फूल टाकायचं. आता त्यात आपण हे पाच झाडांचे पाने आणलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे पाच झाडां हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे पाच झाडां पानांचे खूप महत्त्व आहे. एक बदामाचं आहे, एक आंब्याचं आहे, एक कण्हेरचं आहे, एक चिकूचं आहे. असे पाच प्रकारचे झाडाचे पान घ्यायचे. सीत सीताफळचं बी आहे बघा, हे पूजावाल्यांनी पॅक केलेलं आहे. खूप सुंदरसे पान दिलेले आहेत त्यांनी. आता आपण त्यांना कळशामध्ये तयार करू बघा. तू चालू दे. अशा प्रकाराने पाच झाडाचे पानं आपल्याला घ्यायचे आहेत महालक्ष्मीची पूजासाठी. आता त्याच्यावर आपण एक अखंड परत अखंड नारळ पूर्ण घेऊ आपण. आता हे बघा असं नारळ घ्यायचं आहे पूर्ण अख्खवालं. हे बघा त्यात आपण हे नारळ ठेवू.
हे पुरं पाच झाडांचं पानं आहेत. बघा, हे नारळ आपला तयार झालेला आहे. आता आपण त्यांना मग बघा, मी ना विसरली होती दोरा बांधायचा. आपल्या कळशांना तो कळशाला लाल दोरा बांधायचा आहे. पूजासाठी जो आपण लाल दोरा वापरतो तो वाला. हा बघा, हा कलश आता तयार झाला आहे आपला. आता आपण याला त्या तांदूळामध्ये ठेवू. बघा, हे पिवळा तांदूळ आहे त्यात. हे बघा किती सुंदर दिसतं. हे बघा, पाच झाडांचं पान आहे ते. आता त्याला आपण कळसाला हळद कुंकू करूया. असं चढते बोट लोट्याला वळून द्यायचे पाचीकडून. हळदीचे बी तसेच करायचं आहे. म्हणतात ना, हळदीचं महालक्ष्मीचं रूप आहे. हे बघा, हा आता आपला कलश तयार झाला आहे. हे बघा किती सुंदर दिसतो आहे. आता आपण त्यांना तिथं आईजवळ स्थापना करू. हे बघा, आता त्याला आपण थोडेसे सुंदरसे फूल वाहूया. असं सुंदरसं दिसतं बघा. बघा किती सुंदर दिसतंय बघा हा कलश. आता आपण आईला असं सुंदरसा हार घालूया. बघा, हा मोठा आहे म्हणून आपण त्याला थोडी गाठ मारू. साडीने दिसू आपण. हे बघा, ही महालक्ष्मीची मूर्ती आहे चांदीची. ही माझी सासूबाईंनी आणली होती लक्ष्मीपूजनला. हे बघा किती सुंदर आहे. आता त्यांना आपण अभिषेक करूया. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आता बघा, महालक्ष्मीचे आता स्नान झालं आहे. आता पण त्यांना कॉटन रुमालनं पुसूया.
ही चांदीची आणलेली आहे, खूपच सुंदर आहे मूर्ती. हे बघा, आता त्यांचा अभिषेक झाला आहे. आता आपण त्यांना तांदूळमध्ये विराजमान करू. असे थोडेसे तांदूळ घ्यायचे. आता त्या तांदूळात आपण आईला बसू. हे बघा, तांदूळामध्ये आपली आई आता विराजमान झाले आहेत. आता त्यांना आपण हळदी कुंकू वाहूया. पहिले हळदी लावायची. ओम महालक्ष्मी देव्यै नमः, ओम महालक्ष्मी देव्यै नमः, ओम महालक्ष्मी देव्यै नमः. आता आपण त्यांना सुंदरसं लाल फूल गुलाबाचं वाहूया. हे बघा, आता असं लाल रंगाचं गुलाबाचं फूल महालक्ष्मीला खूपच प्रिय आहे, म्हणून त्यांना आपण हे लाल रंगाचं फूल अर्पण करू. महालक्ष्मी देव्यै नमः. जय महालक्ष्मी माता. आता आपण आपल्याकडे जर नागवेलचं पान नसेल तर आंब्याचं अथवा आसो पालाचं बी ठेवू शकतो आपण. आज आज मार्केटमध्ये मी विसर पडली होती मला आणायचं. हे मी आंब्याच्या पानावरती आपल्याला गणपतीला बसवतोय. हे बघा, एक रुपया नाणा घ्यायचा, त्यावर गणपतीची सुपारी घ्यायची, हळकुंड ठेवायचा आणि आपली कमळ काकडी ठेवायची. हे बघा, आता सगळ्यात पहिले गणपतीची पूजा करता म्हणून आपण त्या खाली ही मांडणी केली होती. आता पहिले गणपतीची पूजा करू, मग सगळी सुरुवात करू आपण. हे बघा, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता आपण कळाशीची पूजा करूया. आता सगळी पूजा आपण चालू करू थोडी थोडी. हे बघा, ओम नमो भगवते महालक्ष्मी देव्यै नमः. हा ना, आता हे बघा, पूर्ण एवढं आपलं आईचं स्व तयार झालं आहे, बाजोट वगैरे. आता आपण त्याच्यावरती स्टॉप. आता आपण एखादं फळ कुठलाही ठेवू शकतो. मी आणलेला होता आणा डाळिंब आणला होता, मी डाळिंब ठेवतो. तुम्ही कुठलाही फळ ठेवू शकता आईजवळ. हे बघा, आपण आईला इथं ठेवलेलं आहे फळ. आता आपण देव्यांची तयारी करू. चला, आता आपण दोन बघा इथं दोन समया तयार केल्या आहेत. आता आपण एका समयामध्ये उजव्या हाताला घीचा दिवा तयार करू आणि डाव्या साईडला तेलाचा करायचा.
असे दोन प्रकारचे दिवे तयार करायचे. खूपच सुंदर दिसतात. समया बघा, खूपच सुंदर आहेत आमचे. हे बघा, हे शंखचक्रही आणलंय मी. बघा किती सुंदर आहे, मस्त आहे ना. बघा, हेही आणलंय मी, आईसाठी आणले होते. खूपच सुंदर दिसतं मार्गशीर्ष. हे बी मी पूजा स्टोअरमधूनही घेतलंय. शंखचक्र हे विष्णू आणि लक्ष्मी आईचं खूपच प्रिय हे आहेत. स्टॉप स्टॉप. हे बघा, हे शंख, हे चक्र आणि हे शंख, हे दिवे मी पूजा स्टोअरमधून आणले आहे. हे लक्ष्मी आणि विष्णूचे प्रिय प्रतीक आहे हे. आता त्यांना आपण लक्ष्मी आईकडे सामने ठेवले आहेत. आपण त्यांना पूजाच्या टायमाला आता आपण त्यांना चालू करूया दिवे. आता बघा, ही राहिली आमची ही मार्गशीर्ष महिन्यातली मार्गशीर्ष महिन्यातली महालक्ष्मीची पोथी आहे. आज आपण त्यांचाच हा पहिला गुरुवार केला आहे, त्यांची मांडणी केली आहे. हे बघा, सुंदरशी पोथी आहे ही. हे बघा, याच्यात त्या सगळं लिहिलेलं आहे. आपण यांना याच्या उप पोथी वाचायची संध्याकाळी, तुम्ही सकाळी वाचू शकता याला, आणि संध्याकाळी मग ही पोथी वाचल्यानंतर आपण आरती करू शकतो आईची. नैवेद्य दाखवून द्यायचं, खीरचे नैवेद्य दाखवायचं. तुम्ही खीर कोणताही गोड पदार्थ करू शकता आणि आईला आपण ते जेवण देऊ शकतो आपण संध्याकाळी आरती झाल्यावरती. स्टॉप. आता आता अशी सुंदरशी आपण रांगोळी पाडू आईजवळ. हे बघा, अशी सुंदरशी रांगोळी काढली आहे. आता त्याला आपण पूजा करू. हे बघा, आता दीपची बी पूजा करू घेऊ आपण. जय दीप ज्योती स्तुते, दीप ज्योती नमस्तुते. आता आपण त्यांच्याजवळ एक एक फूल वाहूया दीपाजवळ. असे सुंदरसे फूल वाहूया. चला आता आपण दिवा लावूया आईजवळ. हे बघा, असे सुंदरसे आपण दीप चालू केले आईजवळ. हे बघा, चला आता आपण दिवा लावूया आईजवळ. हे बघा, असे सुंदरसे आपण दीप चालू केले आईजवळ.
हे बघा, हम धूप लावताना नको देखाडू बेटा, दिवामध्ये धूप लावतात ना. आता आपण गुलाबाचं धूप घेऊ शकतो आईला. गुलाब अतिप्रिय प्रिय आहे त्यांना. हे बघा, जय महालक्ष्मी देव्य नमः, जय महालक्ष्मी देव्य नमः. असं गुलाबाचं आपण धूप आईला लावायचं. नंतर मग आता आपण पोथी वाच आता आपण आईची पोथी वाचूया. यात सगळी माहिती दिलेली राहते. महत्त्व महान महालक्ष्मीचे नम अष्टकचं बी दिलेलं राहतं ते. आता या सगळे पूजा विधी दिलेली आपण त्याप्रमाणे पूजा करायची त्याची. आईचे भ श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कथा. आता आपली पोथी वाचली गेली आहे. आता आपण आईची आरती करू. आरती झाल्यावर आपण आरती झाल्यावर आपण आईला निवेद दाखवू शकतो. माझ्यानं काही चुकी झाली असेल बोलण्यामध्ये, सांगण्यामध्ये तर मला माफ करा. माझी आजची माहिती पूर्ण झाली. आता पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया. आजच्या आपली माहिती पूर्ण झाली आहे. माझ्या आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण दुसरी सेवा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.